नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये खूप मोठा इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. आता सत्याला तिथे सुनावणी म्हणजे त्याला सांगतात की तुझी सुनावणी उद्या आहे, त्यामुळं आता सत्याला पोलीस घेऊन चाललेले असतात. तर मंजू सत्यासोबत बोलत असते, तेवढं तर ठाकूर साहेब येतात आणि म्हणतात की चला रे याला घेऊन. तर लगेच सत्याला तिथून घेऊन जातात. तर आता लगेच जी मंजू असते ती बाहेर येते आणि तिथे लगेच ती वकिलीन उभं असते. तर लगेच मंजू म्हणते की बघितलं का, मी पण कॉन्स्टेबल मंजू आहे आणि आज घाबरल्या काय तुम्ही? आज बघितलं ना काय करून दाखवलं, तुम्ही बोललं होतं ना काही करून दाखवू शकत नाही, तर बघितलं ना मी काय करून दाखवलं आहे असं मंजू म्हणते. तर त्या म्हणतात की अजून खरा निकाल लागायचा आहे, आता फक्त हे झालं आहे निकाल तुमच्या बाजूने आहे, अजून सुनावणी व्हायची आहे, सुनावणी झाल्यावर बघू कोणाकडून निकाल लागतो असं ती मॅडम म्हणते. तर मंजू म्हणते की हो बघूयात मग काय कोणाकडून होतं. असं म्हणल्यानंतर मंजू निघते. तर तिला मोरे साहेब भेटतात आणि मोरे सर म्हणतात की मंजू, पण आपल्याला आता काळजी घ्यावं लागेल, कारण की आता आपल्याकडं उद्या सुनावणीची तारीख आहे, त्यामुळं आता उद्या सगळं काही व्यवस्थित करावं लागणार तरच आपला सत्या सुटू शकतो. तर मंजू म्हणते की हो ना मोरे सर, तेच सगळं काही व्यवस्थित करायचं चालू आहे. तर आता इकडं पोलीस हे सत्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतात आणि त्याला अटक त्या आतमध्ये जेलमध्ये टाकतात आणि लगेच सत्या मोठ्या मोठ्याने हसायला लागतो. तर लगेच ठाकूर साहेब सत्याकडे रागा रागा बघतात आणि म्हणतात काय रे, अजून पण जेलमध्ये आहे तरी हसतोय का? तर लगेच तो म्हणतो की बघितलं ना तुम्ही काय करू शकतो आम्ही, मला कसं पण सोडेल, तुम्हाला असं वाटलं होतं मला सोडणार नाही, बघा आता उद्या माझी सुनावणी पण होईल. तर लगेच ठाकूर साहेब बेल्ट घेतात आणि आतमध्ये जातात आणि हाणायला लागतात. तर लगेच सत्य बेल्ट धरतो आणि म्हणतो की काय तुम्ही किती हाणताल मला, हाणून हाणून मी कोर्टामध्ये सांगितलं असतं तर मग काय झालं असतं, हे बघा तुम्ही आता मी पहिलं असं हाणलेलं विसरलो, पण आता जर हाणलं मला जखम जरी खरचटलं थोडं जरी तरी मी उद्या मग बघा कशाचा निकाल लागल, माझा निकाल लागल आणि तुमच्या ह्या वर्दीचा पण, वर्दी पण निकाल, वर्दीचा निकाल लागल, वर्दी पण तुमच्या अंगावर राहणार नाही आणि मी जेलमध्ये राहणार नाही असं सत्य म्हणतो. तर आता लगेच ठाकूर साहेब घाबरतात आणि ठाकूर साहेब बाहेर येतात. तर सत्य लगेच मोठ्या मोठ्याने हसायला लागतो. तर आता इकडं जी मंजू असते ती पोलीस स्टेशनला सत्याकडे येत असते. तर पोलीस स्टेशनला आल्यानंतर ती सत्याला जेवणाचा डबा घेऊन आलेली असते. तर तिला त्या सत्याला भेटायचं असतं. तर मंजू विचारते ठाकूर साहेब कुठं आहे? तर भारती मावशी म्हणतात की अगं ठाकूर साहेब घरी नाही, इथं आलेच नाही पोलीस स्टेशनला, कुठं गेले काय माहिती, अजून आलेलेच नाही आहे. तर मग लगेच ती म्हणते की बरं झालं, कारण मी सत्यासाठी जेवणाचा डबा आणला होता, त्याला जेवायला द्यायचं होतं. तर भारती मावशी म्हणतात दे ना मग एवढं काय, आणि सत्याला भेट पण, कारण की आता ठाकूर साहेब पण इथं नाही आहे, तू भेटू पण शकते त्याला, जा लवकर मग मंजू. तर लगेच मंजू जाते आणि म्हणते सत्य धर लवकर. तर ती म्हणते असं बाहेरून भेटणार एक सत्या उघड ना दरवाजा. तर लगेच ती म्हणते जरा भारती मावशी दरवाजा उघडतात तर म्हणतात की जा आता मंजू आतमध्ये. तर मंजू आतमध्ये येते आणि सत्यासोबत बोलत असते. तेवढ्यात लगेच भारती मावशी म्हणतात सगळ्यांनी इकडे तोंड करा. तर सगळे इकडे तोंड करतात. आता लगेच जी जो मंजू असते ती आतमध्ये जाते आणि लगेच सत्याला मिठी मारते आणि म्हणते की सत्या खूप दिवसांनी भेटले रे, किती दिवसापासून आपण एकमेकापासून लांब होतो ना, असं ते बोलत असतात. तर आता लगेच जो सत्या असतो तो म्हणतो की हो वाघमारे काळजी करू नका, आता मी लवकरच घरी येईल असं ते बोलत असतात. तर आता लगेच मंजूला भारती मावशी म्हणतात कवर असं बोलत बसणार, सत्याला जेवायला द्या. तर लगेच सत्याला जेवायला देत असते आणि ती म्हणते की हाताने जीव घाल. तर मंजू स्वतःच्या हाताने सत्याला जीव घालते. तर आता लगेच सत्य जेवण वगैरे करतो आणि बोलत असतात. तर मंजू म्हणते की मग सत्य विचारतो वाघमारे घरी सगळं ठीक आहे ना? तर लगेच मंजू म्हणते की हो, पण तिला आठवतं की मम्मी साहेब तिच्याशी कसं वागतायत. तर ती सत्याशी खोटं बोलते आणि म्हणते की घरी सगळं ठीक आहे. तर आता इकडे जे तातेसाहेब असतात ती बसलेली असतात. तेवढ्या तिथे पंकज येतो, तो ठाकूर साहेब येतात आणि ठाकूर साहेब म्हणतात की लगेच खाली मान घालतात. तर तातेसाहेब म्हणतात की काय चालू आहे ठाकूर साहेब तुमचं, काय करताय तुम्ही, तुमचं कामाकडे लक्ष आहे का नाही, काही कामं करत जा तुम्ही. आणि सत्याला काय झालं, कसं काय त्यांच्या बाजून निकाल लागला, हे कसं काय शक्य नाही, हे तुम्हीच काहीतरी केले, लवकर सांग काय झालंय. तर ते ठाकूर साहेब म्हणतात खरंच ना ते माणूस कुठून सापडला काय माहिती, आणि ते शूटरच तिथं खरंच कबुली देतात, आम्ही काहीच नाही म्हटलो त्याला, त्यांनी कबुली दिली स्वतःहून. तर ते म्हणतात की जाऊ दे आता, पण उद्या नक्की प्लॅन करावं लागेल आपल्याला, सत्या जेलमधून सुटला नाही पाहिजे, सत्याचा डायरेक्ट कार्यक्रम फिक्स करा. तर लगेच ठाकूर साहेब म्हणतात नेमकं काय करायचं. तर तातसाहेब त्याला हळू सगळं काही सांगतात आणि म्हणतात की हे बघ त्याचं डायरेक्ट इन्काउंटर जमन. तर ठाकूर साहेब म्हणतात, तर तातसाहेब म्हणतात की इन्काउंटर कर नाही तर काहीतरी कर, करून टाक पण त्याचं. तर तो म्हणतो परमिशन नाही ना एन्काउंटरला. तर तातसाहेब म्हणतात तुला काय कोणाच्या परमिशनची गरज आहे, मी सांगितलं ना कर तू एन्काउंटर, कर लवकर त्याचा एन्काउंटर. तर ठाकूर साहेब म्हणतात ठीक आहे चालन. तर ठाकूर साहेब म्हणतात येतो मी आता. तर ठाकूर साहेब जातात. तर आता इकडे लगेच तिथे जो मंजूच्या घरात माणूस येतो तो माणूस आला येतो तोंड वगैरे बांधून. तर मग तातेसाहेब विचारतात काय रे कोण आहेस तू? तर लगेच तो तोंडावरचं काढतो आणि म्हणतो की मी आहे. तर तातेसाहेब म्हणतात तू आहे का, काय रे? तर लगेच तो म्हणतो की धरा हे तातेसाहेब. तर तातेसाहेब म्हणतात की त्याचं आता काही काम नाही राहिलं, कारण की आता ते काम झालं आहे, आता ते काही काम येणार नाही, आता सत्या राहणारच नाही, त्यावर त्याला जेलमधून सोडायचा प्रश्नच येत नाही आहे, सत्याचा एन्काउंटर होणार आहे असं तात्यासाहेब त्या माणसाला म्हणतात. तर आता इकडे जी मंजू असते तर ती मंजू तिथे सत्याला जीव घालत असते आणि सत्यासोबत बोलत असते. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे हे सगळं काही याच्या मागं कोणाचा हात आहे हे कळायला पाहिजे. तर मग मंजू म्हणते की या मागं सगळ्यात मोठा कोणाचा तरी हात आहे, कारण की या हात असल्याशिवाय एवढं कोणी करूच शकत नाही. ठाकूर साहेब पण बघितलं का, ठाकूर साहेब आणि पंकज मिळून राहतात आणि ठाकूर साहेबांचं आणि त्यांचं पंकजचं काहीतरी दिसतंय मला, आणि मुकादमाची बायको पण त्या पंकजला भेटते, हे सगळं घडत आहे. तर लगेच सत्या म्हणतो की हो वाघमारे, पण तुम्ही नीट निर्णय घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि मग करा. तर आता मंजू म्हणते की हो सत्या तू काळजी करू नको. तर आता मंजू सत्याला जीव घालून बाहेर येते. तर ती बलमा त्यांची वाट बघत असते. तेवढे ते बलमा येतात, म्हणतात बोला ना वहिनी. तर मंजू म्हणते की आता आपल्याला काहीतरी प्लॅन करावं लागेल. हे बघा सगळीकडून बघितलं तर तो पंकजच दिसतोय, आता ते पंकजचाच हे सगळ्या मागे हात आहे मला असं वाटतंय, चला आपण त्या पंकजलाच आता काहीतरी करावं लागेल. तर बलमा म्हणतो की हो तोच आहे पंकज, कारण की त्याला सत्याचं कधी सहनच नाही झालं, तात्या साहेबांना त्याला कधी जवळ येऊन नाही दिलं त्यांनी, त्याचाच कार्यक्रम फिक्स करावा लागेल आता. तर लगेच बलमा असतो तो लगेच आता ते पोरांना घेऊन जातो हॉटेलमध्ये ना हॉटेलमध्ये रूम पाहतो. तर आता इकडे जी मंजू असते ती लगेच हाताची बांगडी माग करते आणि म्हणते की सत्याच्या स्टाईलने आता ह्या पंकजला धडा शिकवणार आहे मी, असं ती म्हणते. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल. हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.